मुंबई धावती फिरती मुंबई. कोण पाठी घेऊन चाललंय, कोण आपल्या ऑफिसला चाललंय.
साईज आहे 550 का भाव आहे.
550 रुपयाला किलो.
550 रुपये.
एक लेपा फिश आहे 150 रुपये किलो. अच्छा हां लेपा आयला इथं सगळी गडबडच आहे. मार्केट फुल भरलंय.
120
किलो, 120 रुपये किलो बोंबील बघा. गुड मॉर्निंग मित्रांनो, मी मंगेश स्वागत करतो Shree Mangesh Kale यूट्यूब चॅनलवरती. तर आज सध्या आलेलो आहे भाऊच्या धक्क्याच्या इथे. भाऊचा धक्का येतो मुंबई या ठिकाणी. सर्वात मोठं बंदर म्हटलं तर भाऊचा धक्का. आणि हा भाऊचा धक्का का म्हटलं जातं तर लक्ष्मण जे आहेत, लक्ष्मण अजिंक्य यांनी 1881 रोजी हा भाऊचा धक्का त्यांनी हे बंदर बांधलेलं. तर ह्या बंदरावरती मच्छीच नव्हती, तर ह्याच्या आधी दळणवळण देखील केलं जात होतं, म्हणजे फेरी बोट देखील, आणि आत्ता देखील इथून बोट जे आहेत ते इथून असतात. तर भाऊचा धक्का ह्या बंदरावरती आलेलो आहे आणि इथं मच्छी खूप फ्रेश ताजी होलसेलमध्ये भेटते. सकाळचं टायमिंग आहे, सकाळचं 5 वाजता हे मार्केट चालू होतं, ते 8 वाजेपर्यंत असतं. त्याच्यानंतर हे मार्केट बंद असतं. भाऊच्या धक्क्याला जर यायचं तर तुम्ही कसं येऊ शकता, तर तुम्हाला ट्रेननं यायचं आहे, डॉकयार्ड किंवा संडास रोड दोन्हीपैकी कुठल्याही ठिकाणी तुम्ही यायचं आणि तिथून मग तुम्हाला टॅक्सी भेटते शेअरिंग, आणि त्या टॅक्सीने तुम्ही इथं येऊ शकता. एक 20 ते 30 रुपये घेतात. तर आता एंट्री करतो आपण भाऊच्या धक्क्यामध्ये. आता हे मार्केट सुरू झालं आहे. आज थोडंसं, आज मंगळवार आहे आणि आज काय बोटी जास्त आले नाहीत. तर आता बघायला भेटते कोळंबी आपल्याला इथे होलसेल आणि किरकोळ देखील इथं बायका बसतात इथे विक्रीसाठी, आणि जास्त करून होलसेल हे मार्केट आहे बघा. तर आपण त्या साईडून जाऊया आणि ते फिरून त्याच्यानंतर मग आपण इकडून येऊया. चला, हे बघा इथं बोटी आल्यात आणि ह्या बोटीतून मच्छी उतरते आणि इकडे येते बघा. इथे ॲक्च्युली मला एक व्यक्ती बोलला की इथं परमिशन नाही आहे, परमिशन घ्यावी लागते इथं व्हिडिओ काढण्यासाठी. कितीला गेली पाटी? 1800. आणि हे हे 800 आणि हे 1000ला गेले पाट. पाकट मच्छी बघा, 10 किलोचा तरी असेल 10. मित्रांनो, भाऊच्या धक्क्याला गेलतो पण तिथं काही बंधने असल्यामुळे आपल्याला तिथं काही व्हिडिओ शूट करता नाही आला. तर आता सध्या आलेलो आहे कॉपर मार्केटला. मुंबईमध्ये खूप सारे मार्केट आहेत, त्यातीलच हे कॉपर मार्केट. इथे किलोवरती मच्छी होलसेल भेटते, तसंच रिटेलर म्हणजे किरकोळ देखील भेटते. तर आतमध्ये जाऊन बघणार आहे मार्केटमध्ये कोणती मच्छी आहे, काय रेट आहे, अजून सगळ्या काही गोष्टी. भाऊच्या धक्क्याच्या इथं व्हिडिओ का शूट करून दिला नाही, कारण की दिल्लीमध्ये देखील आता वातावरण एकदम गरमागरम झालेलं आहे, त्याच्यामुळे कडक बंदोबस्त आहे आणि तिथं व्हिडिओ शूटिंग करणं तरी चुकीचं आहे थोडं, आणि आपली काही प्रायव्हेट माहिती, प्रायव्हेट गोष्टी तिकडे पसरतात बाहेरच्या देशामध्ये आणि ह्याच्यामुळे मच्छीमार आहेत यांच्या पोटावरती पाय पडतो, याच्यावरती लाखो जणांचं पोट भरत असतं ह्या मच्छी व्यवसायावरती. तर आता आपण आतमध्ये चाललो आहे, चला. हे बघा, हो हो, तर हे बघा आतमध्ये आलोय. आता बघूया इथे कोळंबी सोललेली बघा भेट. कुठला मच्छी आहे मावशी तो?
सुरमई
कशी दिली?
वरून आणली त्यांनी.
अच्छा, कटिंग करताय का? कशी भेटली सुरमई?
हे 600 रुपये किलो. हा नाही, 500 500.
600 रुपये, 500 रुपये किलो. ओरिजिनल आहे का काट्याची आहे ही सुरमई?
सिंगल काटा असतो ना यामध्ये.
अच्छा, ते ते वरचं जे पट्ट्या पट्ट्या आहेत ना, त्याच्यामुळं मला वाटलं ते डुप्लिकेट आहे का काय. बघा, 500 रुपयाला भेटली सुरमई. किती किलोची असेल ही?
1.25 किलोची आहे.
1.25 किलो.
आता सध्या मार्केट जरा स्वस्त आहे, रविवारी महाग होतं, कमी जास्त होतं.
स्वस्त आहे. आता इथे बोंबील आहे. बोंबील कसा दिला मावशी? हा बोंबील कसा आहे
मी 200 रुपये किलो.
किलो? 200. बघा, 200 रुपये किलो, ताजे ताजे बोंबील. हे कसं दिला मावशी पापलेट?
हे 800 रुपये किलो
एवढे
किलो.
किलो? आता हे कितीला?
ये 700 रुपये वाटा.
500 रुपये वाटा. सुरमई कशी आहे
700 500ला देत आहे किलो 400.
किलो? 1.25 किलोची असेल का?
400 रुपयाला सुरमई भेटते इकडे. बोंबील कसा
120 किलो
किलो? 120 रुपये किलो बोंबील बघा. हलवा कसा दिला?
900. हलवा 900.
आणि हा पापलेट?
पापलेट ते 1200 रुपये.
1200 रुपये किलो.
हलवा 400 रुपये.
400 रुपये पापलेट, 1200 रुपये.
पापलेट 1200 रुपये.
हे खूप महाग देतात.
आता रेट कसा आहे ताई? बरं आहे का?
हा चांगला बाजार पण चांगला आलाय आज.
मच्छी
हो, आज चांगले बाजार आलाय. एवढे दिवस नव्हता बाजार, पावसामुळे वादल्यामुळे बाजार नव्हता, आता आला तरी बाजार.
अच्छा, हा कसा दिला पापलेट?
1000 रुपये.
1000 रुपये बघा पापलेट. साईज बघा, साईज बघा.
हा 200 ग्रॅम.
फ्रेश पापलेट 200 ग्राम. किलोमध्ये 5 बसते. 5. बघा इकडं.
हे बाम आहे, बाम, पिला बाम.
कशी आहे वाम?
हे बाम 2 किलोला साईज आहे, 550 का भाव आहे.
550 रुपयाला किलो.
550 रुपये.
एक किलो, 550 रुपयाला 1 किलो वाम बघायला भेटते. हे बघा मोठी मोठी.
हे पापलेट आहे, पापलेट. हा हा रणदेव, हे पापलेट 200 250 ग्रामाला आहे, 1000 का भाव.
1000 रुपये किलो.
हा, 1000 रुपये किलो. हे पण 1000 रुपये किलो. 1 किलो मध्ये 3 येणार.
3.
हे 1150.
ही 1150 वाली.
1150.
बघा, बघू शकता पापलेट बघा, फ्रेश आहे.
पापलेट, पापलेट, पापलेट.
फ्रेश आहे पापलेट बघा.
एक नंबर फ्रेश आहे बघा दादा.
1000 रुपये किलो.
हा, हे 1000 रुपये किलो. हा, हे दाडा आहे बघा, दाडा.
काय दाडा?
दाडा 800 रुपये किलो, 800 रुपये.
बघू दाखवा.
हे दाडा 800 रुपये किलो आहे.
800 रुपये किलो. खायला चांगला आहे ना? खायला पीस चांगला आहे ना?
वाम, काळी वाम.
अच्छा, काळे आणि ह्याच्यात काय फरक असतो?
हे खायला चवीला आहे.
कुठली ही?
हे चवीला एक नंबर आहे.
अच्छा.
हा, आणि ही जरा खायला हे सेम आहे, पण ह्याचा कलर पिवळा आहे.
अच्छा, आणि
आणि ही काळी आहे.
मासा कुठला आहे हा?
हा लेप मासा आहे, लेप मासा.
कसं आहे हा?
हा 150 रुपये किलो.
150.
हा.
लेपा फिश आहे, 150 रुपये किलो.
फोटो काढ.
हे बघा काका भाषेवरून वाटतं सातारा.
250 रुपये किलो, 250 रुपये किलो.
250 रुपये.
हा पापलेट.
हा, लेपा?
लेपा 100 रुपये किलो.
100 रुपये किलो.
हा, सुरमई घ्या 450. रमेश पाटील, रमेश पाटील.
कुठं?
राहायला मानकोर.
बघा इकडे कराडकर, सातारा, सांगलीवाले भेटतात आपल्याला इथे.
32 शिराळा सांगा, 32 शिराळा. हा.
32 राहा. मराठी माणसं भरपूर आहेत.
फार भरपूर सगळी, 70% मराठा. सकाळी 3 वाजल्यापासून सकाळी 10, 10:30 वाजेपर्यंत, रात्री 3 ते सकाळी 10:30.
या मार्केटचं टायमिंग पहाटे 3 ते रात सकाळच्या 10:30 पर्यंत असतं. मच्छी कुठून येतो इथं?
दांडी, वचेली, सातपाटी, पोरबंदर, वेरावळ, जामनगर, वसई, अर्नाळा, सगळीकडून मच्छी द्या.
सगळीकडून अच्छा, 700 रुपये किलो. कोणचा आहे फिश? रावस. रावस. रावस 700 रुपये किलो आहे रावस. बघा इकडे सुरमई पण बघा. दो 2.5 किलो का रहेगा?
5 किलो का पीस है, 5 किलो का.
कुठला?
5 किलो, 3 किलो ऐसे.
अच्छा, ते 5 किलोचे आहे का? 5 किलोचे आहे बघा सुरमई. कोळंबी कशी दिली काका? 350. 350 रुपये. हे बघा 350 रुपये किलो कोळंबे. आणि हलवा कसा आहे? 500 रुपये. ओ सुरमई. दादा हे काय आहे?
स्टम्पी स्टम्पी.
कसं आहे स्टम्पी?
स्टम्पी झींगा 500 kg.
500 रुपये किलो आहे स्टम्पी फिश. 500 रुपये.
200 रुपये किलो है.
200 रुपये किलो.
केकड़ा भी अपना ही है. 200 रुपये किलो है, जामनगर का माल है.
200 रुपये किलो आहे बघा. जिवंत खेकडे आहे तिथे.
आ गया आ गया. टप बीच ही है.
550 रुपये किलो आहे खापरी पापलेट. टेस्ट सेम लागते का वेगळी असते? टेस्ट भारी लागते वाटतं खापरी पापलेटची. दादा इथे होलसेल रिटेल दोन्ही मार्केट चालतं?
होलसेल रिटेल दोनों माल.
टायमिंग काय होलसेलचं?
2 बजे से लेके 10 बजे तक का है ना मार्केट चालू रहती है.
रात के 2 बजे?
रात के 2 बजे से लेके सुबह 10 बजे तक का.
मतलब होलसेल रिटेल दोनों मिक्स रहते हैं क्या?
होलसेल मतलब रिटेल में कैसा बेचते हैं कि 2 किलो 5 किलो के ऊपर, आधा किलो नहीं बेचते.
हाँ, अच्छा
हाँ, और यहाँ पे कैसा है कि ना मतलब एकदम रीजनेबल रेट है सारी. पूरे इंडिया के ऑल ओवर वर्ल्ड, मतलब पूरे ऑल ओवर इंडिया का माल यहीं आता है.
अच्छा,
हाँ, बहुत बड़ी मार्केट है, इंडिया की लार्जेस्ट मार्केट है क्रॉफर्ड मार्केट.
मतलब ऑलमोस्ट सभी जो बंदरों से यहाँ पे फिश.
माल आता है, हाँ, और हर टाइप का माल आता है.
अच्छा, हर एक फिश देखने को मिलेगा अपने को इधर?
हाँ हाँ हाँ, हर चीज़ देखने को मिलेगा.
भारतामधून सर्व ठिकाणावरून इथं मच्छी येते आणि वेगवेगळ्या प्रकारचे सगळ्या बंदरावरून मच्छी येत असते इथे. अरे थांब ना. तर कसं आहे हा?
कोलंबी 500 रुपये किलो.
टायगर ना?
टायगर.
टायगर बघा. आयला इथं सगळी गडबडच आहे, मार्केट फुल भरलंय. आणि हे बघा इथून गाड्या खाली होतात आणि त्याच्यानंतर इकडे इथून मग खाली येतात. इथं गाड्या इथं येतात ना, माल इथं येतो ना.
मच्छी कुठले ते?
हे म्हणायचे बिलजी बिलजी
बिलजी
ती सुरमई 450.
10.5.
आमच्याकडे एक कुप्पा आहे.
हा.
250 रुपये रेट आहे त्याचा.
हा.
हा, ही सुरमई आहे बघा, 500 रुपये.
500 रुपये.
हा, 5 किलोची साईज आहे.
तो खापरी पापलेट कसं आहे?
कापरी 1200 रुपये.
1200 रुपये.
400 ग्रामच्या वर आहे ती.
तर बघा साईज बघा, 400 ग्रामच्या वरती आहे.
ग्रामच्या वरची आहे.
आणि ती कशी दिली मुशी?
मुशी आहे, मुशी 250 रुपये.
500 रुपये.
Tuna fish, tuna fish.
सुरमई ना?
टुना पीस काय होय?
Tuna tuna
tuna piece आहे.
ह्या टुना येलो फिश.
येलो येलो
हा कसा आहे?
हे आहे 250 रुपये. हे 250 रुपये.
चॅनल कुठला आपला?
कुप्पा आहे बघा, 250 रुपयाला एवढं सगळा पीस. जवळजवळ 2 किलोच असेल ना?
3 किलो.
3 किलो बघा. स्वस्त आहे, लय स्वस्त आहे.
हॅलो,
मी तुमच्यासाठी
स्वस्त आहे कुपा फिश.
उद्या येणार बाईक.
हे बघा फलई मासा आहे. हा मासा कसा दिला काका? हे फलई मासा कसा आहे हा? 250 रुपये किलो. तर इथं होलसेलचं आहे, त्याच्यामुळे इथे आहे ना कॅरेट येतात आणि पटापट लिलाव होऊन पटापट लोक घेऊन जातात. बघा हे बघा, पॅक होऊन चालले घेऊन लगेच. बर्फ वगैरे आईस वगैरे टाकून सगळं पॅकिंग करून चाललं घेऊन. हे कशी आहे मच्छी?
टपावर असतो, टपावर.
हा कसा आहे टप? हा
टप 4000.
4000ला आहे. कुठला तार मास कुठला आहे? हा दाताडी. तो फिश कुठला आहे दादा?
कोणचं?
फुलचंद हलवा.
हे रूपचंद आहे, रूपचंद.
रूपचंद ना? कसं आहे तो?
हा, हे हलवा इकडं आहे.
हा कसा दिला हलवा?
650.
किलो. आणि हा
150 रुपये.
150 रुपये. डुप्लिकेट हलवा, डुप्लिकेट हलवा आला ना.
डुप्लिकेट
आणि हे कसं ते आपले हे ना कसे आहे?
रावस, हे नरम रावस आहे. 700 रुपये चांगलं रावस.
हा माल कुठून आला हो?
गुजरात वोका.
गुजरात. हे गुजरातवरून माल आला बघा सगळा. ते वाम किती असेल?
वाम 900 रुपये. 800, 850, 900 साईजवर राहते.
900 रुपये सगळी वाम किलो.
किलो किलो किलोवर चालते हे मार्केट आहे सगळं किलोवर.
हे बघ. चला आता मित्रांनो आता खाली बघू. आता ह्याच्यातून गाड्या बिड्या आहेत बघा. तर ह्या गाड्यातून मच्छीतून उतरते. वाम बघा, लांबड्याच्या लांबड्या वाम बघा. वाम मस्त फ्रेश.
म्हणतात 3-3.5 किलोची असेल. काका पापलेट कशी दिली? 1500. कुठली पापलेट आहे का खापरी पापलेट? एक कितीची असेल ती? अर्धा किलो. मस्त पापलेट आहे. साईज बघा पापलेटची. एक हातात देता? साईज बघा, अर्धा किलोची पापलेट आहे बघा. हा बघा साईज. काय दादा आपल्याकडे काय आहे?
हा, आपले सुरमई सुरमई
कुठले फिश आहे या? सुरमई कशी गेली?
आहे 600 रुपये आत्ता चालू आहे. सकाळी 900 रुपये चालू होती,
आता कमी झाला का रे?
आता रेट कमी झालेला आहे.
अच्छा, 600 रुपये किलो.
हां, Kilo kilo kilo.
हे बघा 600 रुपये किलो आहे. याला हे असं का म्हणतात हे?
ते आतमध्ये लाल आहे ते जाऊ नये, कानाच्या घराला लाल असले जाऊ नये म्हणून असते, गावडे त्याला बोलतात.
होय, अच्छा. हे बघा मोठ्या मोठ्या सुरमई देते. ते 4-4 किलोची असेल, 3-4 किलोची, 7 किलोची आहे का?
7 किलो द्यायची, 7 किलो दे,
आणि ह्या 4-5 किलो, 3-3.5 किलोची.
3-3.5 किलो.
ओके चालेल. नाव सांगा तुमचं.
माझं नाव सुभाष धनावडे,
कुठून आहे?
सांगली,
सांगली. मग इथं राहायला कुठं?
घाटकोपर.
घाटकोपर. म्हणजे आपले घाटकोपर, मानपूर हे सारे लोक आहेत ना इथे.
हां, इथल्या हो घाटकोपर.
भारी आपलं मराठी माणसं भरपूर आपल्याला भेटतात.
सांगली, सातारा, कोल्हापूर एवढंच आहे ते.
हा ना, चांगलं आहे आपलं मराठी माणसाचं मार्केट म्हणायला लागले.
हां, 90% मराठीच आहे, 90% मराठी.
जास्त करून 90% मराठीच आहे. हे एक चांगलं आहे, 90% मराठी आहेत आणि बाकी मग 10% कोळी जास्त आहे.
कोळी जास्त, कोळी जास्त.
अच्छा.
आम्हाला लोकांना काय देत नाही, काय नाही सरकार आम्हाला. मोठी काय सरकार देत नाही आम्हाला.
हां, काय दिलं पाहिजे तुम्हाला?
आम्हाला काय मदत पाहिजे.
मदत मदत.
मग वादळ होते, सर्व होते, काम भेटत नाही आम्हाला.
हां, नाव सांगा तुमचं.
माझं नाव लेन्सन पुरकर.
होय, तुम्ही काय करता इथे?
इथे मासली घेऊन आलो, मासली भेटत नाही, थोडी थोडी भेटले.
अच्छा,
ते वादळ गेल्यामुळे, वादळामुळे मासली आम्हाला जास्त भेटली नाही, थोडीशी भेटली बस.
हां, अच्छा. म्हणजे बोटी वाजता तुम्ही.
हां,
मग काय फिश काय आणला आज आपल्याला?
आता आम्ही बारीक सारीक मासळी, बोंबील, मांजरी आणि बारीक मासळी घेऊन आलो.
हां, मच्छी आपल्याला आता एवढा बघायला नाही भेटत ना आता?
आता या थंडी, आता थंडी पण मारली तर मासली भेटत नाही.
भेटते बरे, थंडीचा टाइम चालू आहे. भेटत नाही मासे. मग नंतर मग भेटेल ना? हा, गरमीच्या
आता ते भेटेल म्हणजे मे मध्ये भेटेल.
कधी?
मे मे हा, उन्हाळा.
मे मध्ये, उन्हाळ्यामध्ये. एप्रिल मे मध्ये मच्छी भेटेल. आता काय सध्या एवढी नाही थंडीमुळे. एप्रिल मे थंडीमुळे काय मच्छी जास्त भेटत नाही का?
डिझेल पाणी खर्च सुटत नाही आमचा, काय करणार आम्ही? हा,
भेटत नाही मच्छी जास्त समुद्रात.
खूप लांब जायला लागते आम्हाला मासेसाठी.
हा, त्यामुळे भेट.
नंतर तिथे मासली पण नाही आणि डिझेलचा खर्च पण आम्हाला सुटत नाही.
कटिंग चाललंय सुरमईचं. हॉटेलसाठी कटिंग करताय का ते?
इकडे पण बघा मासा आहे. हा कुठला मासा दादा चिरताय तुम्ही? हा हा कुठला? कुठला?
बासा है बासा.
पासा.
तुमसे एक काम था, कर दोगे क्या?
पासा.
बहुत इमरजेंसी यार मेरा.
हा बघा मच्छी, हा पण तोच आहे ना? प्यासा ना?
बी बी बासा.
बासा. हा बघा बासा मच्छी. असा आडवा चिरतात का त्याला?
फिले करायचं.
हा हे बघा आतमध्ये ते हे आहे, काटा आहे, त्याच्यामुळे असा आडवा चिरला बहुतेक. हा कसा किलो भेटतो दादा? कसा किलो भेटतो हा?
अख्खा का असा?
हा अख्खा किलो किलो.
असा अख्खा घ्यायचा असला तर 120.
तर दादांनो इथं बघा कटिंग एरिया आहे सगळा. हा काय भैया विकतोय हा.
चाय चाय. हाँ, मेरा बना के.
तर हे बघा कटिंग एरिया आहे, इथं सगळी फिश कट केली जाते आणि कटिंगचे मच्छीप्रमाणे घेतात. पापला सुरमई वगैरे असेल 1 किलो तर तुमचे 30 रुपये एवढे आकारले जातात. आणि ते कटिंग चालले बघा इथे. मार्केटचं नाव कॉपर्ड मार्केट आहे ना? तर इथं बघा मित्रांनो आपल्याला कोळंबी इथं सोलतात इथे आणि सोलून इथं विकली जाते सोलून. आणि याचा रेट बघा काय काय. तर कशी आहे मावशी कोळंबी ही?
350, 600, 350, 500.
350 ही, ही 350 आणि ही 500. असं बघा सोलून ये. मग आखी नाही भेटत, सोलूनच भेटते इथे.
नाही ना, आणखी पण भेट.
आखी आखी कशी भेटते?
आणखी 450, 350, 400 असं असतं.
अच्छा.
वेगवेगळ्या रेट.
ही कुठली कोळंबी मोठी?
ही पाळलेली आहे, तलावाची असते.
तल्याची अडीच समुद्र.
ही समुद्राची.
ही कशी दिली?
ही 500 रुपये.
500 रुपयाला. मार्केटमध्ये फक्त पापलेट, सुरमई, बांगडा, जित्तडा, वाम एवढंच फक्त आलेलं आहे बघा.
काका हे कसं आहे? तो तर आता मार्केटमधून एक्झिट करतोय बाहेर आपण. हे बघा एक्झिट. मुंबई धावती फिरती मुंबई. कोण पाठी घेऊन चाललंय, कोण आपल्या ऑफिसला चाललंय, कोण बसनं ट्रॅव्हल करून ऑफिसला चाललंय, तर कोण हे बघा. तर हीच आहे आपली धावती फिरती मुंबई, कधीही न बंद पडणारी आणि प्रत्येक अडचणीमध्ये सामोरे जाणारी ही आपली मुंबई. हे बघा आता चाललो आपण CST स्टेशनला. आता बाहेर आलो आहे मच्छी मार्केटच्या. 5 मिनटं आहे हे स्टेशन. स्टेशनवर जर तुम्ही उतरला तर तिथून एक 5 मिनटं चालत तुम्हाला आल्यानंतर इकडे भेटणार आहे तुम्हाला हे copper market, Chhatrapati Shivaji Maharaj fish market. तर ठीक आहे मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथं संपवत आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन आलेलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत टाटा बाय बाय.